त्या काळात बाजारात जी ऑरेंजी सरबतं होती, मग त्यासाठी ते पाकिट आणा, मग ते पाण्यात विरघळवा, मग त्यात साखर टाका, मग कधी साखर जास्त होणार, मग कधी साखर कमी होणार, हा सगळा व्यापच गोल्ड स्पॉटने गायब करून टाकला. त्यामुळे लग्न समारंभ, मुंज, बारसं, सत्यनारायण पूजा, ऑफिसमधले कार्यक्रम, काहीही निमित्त असो, गोल्ड स्पॉट हे असलंच पाहिजे. त्याहीपेक्षा गोल्ड स्पॉटने एक खूप सुंदर पॉलिसी वापरली. गोल्ड स्पॉट विकत घ्यायला लोक येणार त्यापेक्षा गोल्ड स्पॉटच लोकांपर्यंत जाईल. त्यामुळे अनेक विक्रेते त्या काळात शनिवार रविवारी विशेष करून समुद्र किनाऱ्यावर गोल्ड स्पॉट विकत फिरायचे. गोल्ड स्पॉट लोकांपर्यंत गेलं आणि ते लोकप्रिय झालं. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, त्या काळामध्ये ऑरेंजी फ्लेवरचं कुठलंही कोल्ड्रिंक हे छोट्या मुलांशी जोडलं गेलं होतं. ऑरेंजी सरबत छोटी मुलं पिणार, पण गोल्ड स्पॉटने हे गणितच बदलवून टाकलं आणि त्यासाठी निमित्त ठरल्या गोल्ड स्पॉटच्या काही जाहिराती. गोल्ड स्पॉटची ती जाहिरात तुम्हाला आठवतेय का? एक दाक्षिणात्य उदयोन्मुख मॉडेल ती गोल्ड स्पॉटची थंडगार बॉटल आपल्या गालांवरनं अशा पद्धतीने फिरवायची आणि त्यातनं एक सेन्शियस अशा काहीतरी भावना निर्माण व्हायची. लिव्ह सिप्पा गोल्ड स्पॉट ही ती जाहिरात. कोण होती ही दाक्षिणात्य उदयोन्मुख मॉडेल? बरोबर ओळखलं, अभिनेत्री रेखा. तिने गोल्ड स्पॉटची जाहिरात केली आणि गोल्ड स्पॉट बच्चो का सरबत इथपासून ते तरुणांसाठीचं हॅपनिंग ड्रिंक असा प्रवास त्याच्यामुळे तयार झाला. गोल्ड स्पॉट ब्रँडला तशी तर जाहिरातीची गरजच नव्हती, पण तुम्हाला ती जाहिरात आठवतीये जावेद जाफरीची the Zing thing? तरुणाईमध्ये गोल्ड स्पॉट प्रचंड लोकप्रिय होतं आणि एकूणच गोल्ड स्पॉटचा तो सुवर्ण काळ होता.